सासरकडलं आडनाव सांगा बरं. कोण हात वर तर करा. सासरकडलं आडनाव.
फुले.
फुले. फुलेच्या फुलं त्यांचं ते कशावरनं पडलं कोणाला सांगता येते आडनाव? थांबा थांबा थांबा, याचा व्हिडिओ कर याला. हा.
त्यांना फुले विके म्हणून.
सावित्रीबाईंचे फुले आडनाव पडलं, त्याच्या आधी आडनाव काय होतं त्यांचं?
गोरे.
गोरे. चला, सावित्रीबाईचा जन्म वर्ष हात वर तर करा.
जानेवारी 3.
हे तारीख झाली, वर्ष झालं.
2025.
हो ना, आज सावित्रीबाईंचा जन्मदिवस आहे की नाही? 3 जानेवारी 2025 त्यांचा जन्मदिवस आहे. करेक्ट. वर्ष झालं.
1831.
1831. हाच दिवस, हाच महिना, हाच दिवस, 1831 साल आहे ना? त्यांच्या वडिलांचं नाव सांगा. हात वर तर करा. सावित्रीबाईंच्या वडिलांचं नाव. शाबास. सावित्रीबाईंची एक कन्या.
खंडोजी.
खंडोजी. आणि आडनाव सांगते का ग? त्यांचं आडनाव काय होतं माहेरचं? खंडोजीचं. बरं, आईचं नाव सांगा तोपर्यंत.
लक्ष्मीबाई.
लक्ष्मीबाई, करेक्ट. आता एक सांगा, त्यांचं आडनाव नाही येत आहे का? सांगतो मग मी. का? नेवसे. नेवसे पाटील होते. एक साध्या सुध्या घराण्यातले होते, श्रीमंत घराण्यातले ते पण, आणि ज्योतिरावच्या आहे ना, त्यांच्या सासऱ्याचं नाव सांगा सावित्रीबाईंच्या. सासरे बुवांचं नाव सांगत आहे आमची परी.
गोविंदराव.
यस, टाळ्या वाजवायचं तर गोविंदराव. सावित्रीबाईंच्या खऱ्या पोरी आता आपल्या शाळेतल्या हुशार आहे. आता सांगा, त्यांच्या एका भावाचं नाव आहे बा, तो कधी पूजाच करत राहत होता एक सावित्रीबाईंच्या. सावित्रीबाईंचा एक जास्त पुजारी होता त्यांचा भाऊ, त्याचं नाव सांगते हा का?
हरी.
हरी. काय नाव होतं त्याचं? हरी.
पहिली शाळा.
पुण्यामध्ये पहिली शाळा काढली. त्या ठिकाणचं नाव सांगा, कुठं काढली होती?
राहुरी.
थांबा रे.
भिडेवाड्यामध्ये.
भिडेवाड्यामध्ये, बरोबर आहे त्याचं. सावित्रीबाई शिकल्या. सावित्रीबाईंचे शिक्षक कोण होते ते?
ज्योतिबा फुले.
यस, ज्योतिबा फुलेंनी शिकवलं. टाळ्या होऊन जाऊ दे तिच्याकरिता. पण शाळा सावित्रीबाई फुलेंची एक कोण बोलणार आहे? पाटी सांगा. पाटी दगडाची होती, प्लास्टिकची होती का कशाची पाटी होती त्यांची? थांबा, हात वर करून सांगा मला. जमिनीची.
आणि ते अक्षर गिरवत होते काडीनी किंवा बोटांनी. धूळपाटी. मातीची शेत म्हणजे शाळा, जमीन म्हणजे पाटी. त्यांची शाळा कुठं? शेतात. काम करता करता, निंदन करता करता आणि जमिनीची पाटी करून शिकल्या. आपल्या जो ज्योतिरावांच्या आईचं नाव सांगा.
चिमणाबाई.
चिमणाबाई, चिमणा न बाणाचा, चिमणाबाई त्यांच्या आईचं नाव है ना. आणि वडिलांचं नाव होतं गोविंदराव. तर असे हे सावित्रीबाई. त्यांना एक महाभयंकर बिमारी झाली होती, रोग झाला आणि त्यामध्ये त्यांचा मृत्यू झाला. कोणती बिमारी होती ते? याला एक ऐका, प्लेग नावाचा. ते कोंबड्यावर जशी मरगड येते ना, तशी मरगड माणसावर येत होती. पटापट माणसं मरत होती. आणि सावित्रीबाई काय करत होती? त्यांना ती बिमारी झाली नाही, त्या बिमार लोकांची सेवा करत होत्या त्या. आणि ते सेवा करता करता त्याच बिमारीपासून यांना बिमारी लागली. सावित्रीबाईंचं जे आपल्याला सोडून गेल्या त्या. चला.